दिवाळीच्या मंगलमय उत्सवात ऐरोली परिसरात दरवर्षीप्रमाणे यंदाही ममित चौगुले युवा प्रतिष्ठानतर्फे माजी नगरसेवक ममित चौगुले यांच्या वतीने भव्य दिवाळी पहाट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी नवी मुंबई शिवसेना जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी उपस्थित राहून ऐरोलीवासियांना दीपावलीच्या शुभेच्छा देत मराठी बांधवांनी मराठी संस्कृतीचे जतन करा असा संदेश दिला. ऐरोली सेक्टर 8 येथील यश पॅराडाईज चौकात सकाळच्या शांत आणि शुभ्र वातावरणात सुरेल सुरांच्या लहरींनी आसमंत भरून गेला होता. परिसरातील तरुण तरुणींनी या सांस्कृतिक कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. संगीत, पोवाडा, नृत्य सादरीकरण, लाईव्ह बँड, ढोल आणि लेझिम पथकांच्या दमदार सादरीकरणाने हा सोहळा रंगतदार बनला. मंगलमय वातावरणात साजरी झालेली ही दिवाळी पहाट सर्वांच्याच मनाला नवीन ऊर्जा, सकारात्मक आणि आनंद देणारी ठरली.
सर्व नागरिकांना लाख लाख शुभेच्छा. आणि हे दर सालाप्रमाणे याही वर्षी बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये आम्ही दिवाळी पहाट हा साजरा करत असतो. आणि हा कार्यक्रम करत असताना त्याच्या माध्यमातून, माध्यमातून आम्ही तो साजरा करत असतो. कारण मराठीपणा जपायला पाहिजे, मराठीपणा जोपासला पाहिजे, हा दृष्टिकोन नजरेसमोर ठेवून कुठेतरी आपली मराठी संस्कृती चाललेली आहे ती होऊ नये आणि ती कायमस्वरूपी तशीच राहावी आणि टिकून राहावी याच्यासाठी आमचा हा प्रयत्न असतो आणि त्या माध्यमातून आम्ही हा दिवाळी पहाट आम्ही साजरी करत असतो. आणि इथल्या जो आमचा जो हा एरिया आहे सेक्टर 8 8 तिथं मराठी टक्का आणि मराठीपणा आम्ही जोपासण्याचा पूर्णपूर्ण आम्ही प्रयत्न करतो आणि एक वेगळ्या प्रकारचा एक आनंद मिळतो आणि तो आनंद सर्वसामान्य जनतेला भेटला पाहिजे हा आमचा प्रयत्न असतो. शिवसेनेच्या माध्यमातून करत असतो. आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली असं आम्ही नव्या मुंबईमध्ये हा सण आम्ही साजरा करत असतो.
शुभेच्छा देतो. आपण पाहत आहेत की दरवर्षीप्रमाणे म्हणजे आजचा हा 9वा वर्ष मला वाटतं, म्हणजे प्रत्येक सेक्टरमधले सगळे नागरिक इथे येत असतात. आज आमचे सावंत काकू असतील, गोळे काकू असतील, चांदोरकर काकू असतील, हे सगळे शिक्षक आहेत, म्हणजे वेगवेगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रातले सगळी लोक येतात आणि एक आनंद वाटतो की मला आणि आदरणीय चौगुले साहेब असतील आणि आमचे सगळेच मित्रपरिवार असेल, मी एकटाच नाही तर हे सगळे मिळून हा दिवाळी पहाटचा कार्यक्रम करतात आणि एक उत्साह असतो. आणि यंदा महापालिकेचे इलेक्शन सुद्धा होणार आहे, तर पॅनल सुद्धा आहे आणि आपण दिवे उठणं सगळ्यांना हे देत असतो, म्हणजे हा आनंदच असतो. पण माझा हा उत्साह आता अजून मोठा झाला, कारण की आता पॅनल आलाय. पहिलं एक वॉर्डचं नेतृत्व करायला लागायचं, आता चारही वॉर्डचं नेतृत्व करता येईल, म्हणजे भरभरून आशीर्वाद हा भेटणारच आहे. आणि चौगुले नाव बोललं तर आणि शिवसेना बोललं तर समाजसेवा, म्हणजे जे बाळासाहेब बोलतात की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, तेच जरूर आम्ही चालत आहोत. ओके, आमच्या टीचरचं घ्या स्थानिक लोकांचं.
हो बघा.
पण
या जल्लोषाच्या माध्यमातून एक समाजाला उत्कृष्ट असा संदेश जातोय.
जेव्हापासून मम्मीशी संबंध आलाय तो एक जीवाभावाचा माणूस म्हणूनच आलेला आहे. कधी त्याला कोणीही त्याला कधी मदतीचा हात मागितला तर तो नेहमीच तयार असतो. तो कधीच विचारत नाही की ही माणसं कोणाची आहेत, कधीच विचारत नाही. त्याचं म्हणणं आहे की मला समाजकार्य करायचं आहे आणि नेहमीच तो समाजकार्यामध्ये नेहमीच पुढे असतो आणि म्हणूनच आम्हाला सगळ्यांना त्याचा अभिमान वाटतो. आणि अर्थातच हे जे बाळकडू मिळालेलं आहे ते घरातूनच मिळालेलं आहे, आमच्या लता वहिनी आणि आमचे चौगुले साहेबांकडूनच मिळालेलं आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली त्याने सगळं ट्रेनिंग घेतलेलं आहे.
महानगरपालिकेचे सफाई कामगार आपण रंगमंचावर यायचंय.
तर जेव्हा जेव्हा त्याला गरज लागेल किंवा चौगुले साहेबांना गरज लागेल तेव्हा मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि आपल्या प्रेमाची प्रचिती द्यायला हवी असं मला वाटतं. एवढंच. माझं नाव सात.